हॅलो फ्रेंड्स, आपलं Aditi learning.com या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वी यामध्ये विषय मराठी पाठ दुसरा सायकल म्हणते मी आहे ना यावर एक प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नपत्रिका बघूया. एकूण 20 गुणांची प्रश्नपत्रिका आहे. धडा वाचा. धडा वाचून तुम्हाला प्रश्न चांगल्या प्रकारे सोडवता येतील. पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्न वाचून योग्य पर्याय निवडा. प्रत्येकी एक गुण, एकूण 5 आहेत, प्रत्येकाला एक गुण आहे. पहिला आहे, सायकल कोणाला आपला मित्र मानते? 1 कार, 2 माणूस, 3 रस्ता, 4 मोटरसायकल. दुसरा आहे प्रश्न, सायकलला कोणत्या गोष्टीचा अभिमान आहे? तिच्या वेगाचा, ब तिच्या साधेपणाचा, क तिच्या रंगाचा, ड तिच्या किमतीचा. तिसरा प्रश्न आहे, सायकल कोणाला चालवण्यास सोपी आहे? अ केवळ प्रौढांना, ब केवळ मुलांना, क सर्वांना, की ड वृद्धांना. प्रश्न चौथा आहे, सायकल कोणत्या प्रकारे पर्यावरणाला मदत करते? अ इंधन वाचवून, ब धूर निर्माण करून, क आवाज करून, ड रस्ते खराब करून. पाचवा आणि शेवटचा प्रश्न आहे, पाठात सायकल स्वतःला काय म्हणते? अ राणी, ब मित्र, क रथ, की ड गाडी. प्रश्न दुसरा आहे, खालील वाक्य वाचून रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. एकूण 5 रिकाम्या जागा आहेत. प्रत्येक रिकाम्या जागेला एक गुण आहे. सगळ्याच रिकाम्या जागा तुम्हाला सोडवायच्या आहेत. पहिली रिकामी जागा आहे, सायकल म्हणते मी आहे ना तुझ्या डॅशसाठी. दुसरी रिकामी जागा आहे, सायकल चालवण्यासाठी रिकामी जागा लागत नाही. तिसरी रिकामी जागा आहे, सायकलला 2 असतात, रिकामी जागा असतात. चौथी रिकामी जागा आहे, सायकल रिकामी जागा ठिकाणी सहज जाते. पाचवी रिकामी जागा आहे, सायकल आपल्याला रिकामी जागा ठेवण्यास मदत करते. असे सर्व रिकामी जागा सोडवायच्यात तुम्हाला. त्यानंतरचा प्रश्न तिसरा आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एकूण 3 प्रश्न आहेत, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण, एकूण 6 गुण आहेत. सर्व प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. सायकल आपल्याला कोणत्या 2 गोष्टीसाठी उपयुक्त आहे?
प्रश्न क्रमांक 2 आहे त्यातील, सायकल इतर वाहनापेक्षा वेगळी का आहे? प्रश्न क्रमांक 3 आहे, सायकल चालवण्याचे कोणते फायदे पाठात सांगितले आहेत? प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे 4 ते 5 ओळीत उत्तर लिहा. दोनपैकी एक प्रश्न सोडवायचा आहे, त्याला 4 गुण आहेत. प्रश्न पहिला आहे, जर तुम्ही सायकल असता तर तुमच्या मालकाला काय सांगितले असते? हा तुमच्या मनानं लिहायचा प्रश्न आहे, तुम्हाला काय वाटते त्यावर. त्यामध्ये दुसरा प्रश्न आहे, सायकल चालवण्याचा तुमचा स्वतःचा अनुभव लिहा आणि सांगितले की तुम्हाला त्यात काय आवडले. हा सुद्धा स्वमत प्रश्न आहे, तुमच्या मनानुसार लिहायचा प्रश्न आहे. दोन्हीपैकी कोणताही एक प्रश्न सोडवा, तुम्हाला त्याचे 4 गुण मिळतील. अशा प्रकारे धडा चांगला वाचा, तुम्हाला प्रश्न सर्व चांगल्या प्रकारे सोडवण्यास मदत होईल. चॅनल आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.